आज आपण वाखारी या गावातील प्रगतशील शेतकरी श्री संतोष संभाजी ढोरे यांच्या शेतामध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम आपण संतोष संभाजी ढोरे यांच्याशी संपर्क साधूया. संतोष, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव संतोष संभाजी ढोरे, राहणार वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
Mobile number?
9822036262.
संतोषराव, तुम्ही या हळदीला कोणता कोणता खत टाकला? पहिला कोणता खत टाकला तुम्ही?
पहिला DAP टाकला.
दोन DAP.
दोन DAP टाकला.
एक पोटॅश.
आणि एक पोटॅश टाकला.
बरं बरं दुसरा डोस काय दिला?
दुसरा 19-19. आणि दाणेदारमध्ये महालाभ.
महालाभ दाणेदार.
हा.
आणि एक अमोनियम सल्फेट.
एक अमोनियम सल्फेट.
हे असे तुम्ही खताचे दोन डोस दिले.
दोन डोस दिले.
हा, त्याच्यानंतर वॉटर सोलबल मध्ये काय दिलं तुम्ही?
नाही, वॉटर सोलबल मध्ये काही दिलं नाही.
काय दिलं नाही.
नाही.
नंतर तुम्ही 13-40-13 दिलं.
हा, 13-40-13 दिलं.
13-40-13 किती किलो दिलं?
13-40-13 एकरी 5-5 किलो दिलं समजा.
म्हणजे दोन वेळेस 5 आणि 5 10 किलो दिलं.
10 किलो दिलं.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर महालाभ दिलं.
महाला पावडर दिलं ड्रिपनं तुम्ही?
हा, ड्रिपनं एक 5-5 किलो दोन एकदा सोडलं दोन याच्यामध्ये.
दोन वेळेस सोडलं समजा.
हो.
5-5 किलो.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आज पाहू शकता तुम्ही, याने कुठल्याही प्रकारचा वॉटर सोलबल सोडलं नाही. 13-40-13 नंतर महाला पावडर सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आजच्या कंडिशनला तुम्ही हळद पाहू शकता. आपण त्यांचा कंद पण उपटून टाकलेला, उपटलेला आहे, ते आपण पाहू शकता. आपण कुठल्या प्रकारचा वॉटर सोलबर नाही आणि कुठल्या प्रकारची कंद सड वगैरे बिलकुल नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण असे खतं सोडा आणि भरघोस उत्पन्न घ्या.
आता याच्यानंतर आम्हाला एकदा महालाभ द्या.
महालाभ द्यायचं.
हा.
महालामुळे शेंगाची साईज वाढते, क्वालिटी वाढते, साईज वाढते आणि तुम्ही पाहू शकता या हळदीवर कुठल्या प्रकारचा करपा वगैरे दिसत नाही. तर ही फक्त महालाभची कमाल आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनो, महालाभ वापरा व आपलं उत्पन्न वाढवा. तर तुम्ही शेतकऱ्यासाठी काय संदेश द्याल? महालाभ वापरायला पाहिजे का नाही?
शेतकऱ्यासाठी मी एवढं सांगू इच्छितो की आपला जे महालाभ आहे ते एवढा नंबर एकचा आहे, कारण हळदीची एकतर क्वालिटी कमी होऊ देत नाही आणि हिरवेपणा जास्त ठेवते, शेवटपर्यंत हिरवेपणा ठेवते आणि ज्या खोंबाची लांबी साईज मोठी, ते महालाभ जास्त काम करते.
बरोबर बरोबर ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.